आता बुवा गवळण व्यवस्थित ऐकायची. आज साऊंडच्या बाबतीत काय प्रश्नच नाही, त्यामुळे ऐकाय आला नाही, चाल समजली नाही, ही कारणं चालायची नाहीत. आ गवळण नवीन आहे, विषय नवीन आहे, व्यवस्थित लिहायचं आहे आणि काट पण व्यवस्थितच द्यायची आहे. काय गाते बघा की ह्या काळ्याच बिंगाज मी फोडणार आहे, ह्या काळ्याच बिंगाज मी फोडणार आहे, आणि गर्वाची नांगी याची मी मोडणार आहे. की चोरी करायला आला तर ह्याला मी ओढणार आहे. शेरमध्ये काय गाते त्याचा सारांश माझ्या गवळणीत आहे बुवा. शेर पण व्यवस्थित ऐकायचा आहे. की चोरी करायला आला तर ह्याला मी ओढणार आहे, की चोरी करायला आला तर ह्याला मी ओढणार आहे, आणि गावला जर हाती तर याला धरून झोडणार आहे. त्या गवळणी म्हणतायत तो किती त्रास, किती त्रास ह्यांचा सहन करायचा. काय म्हणतायत बघा. घडविण्यात काळाला आम्ही लपून पहारा केला, घडविण्यात काळ्याला आम्ही लपून पहारा केला, यांनी प्रयत्न रातभर केला, यांनी प्रयत्न रातभर केला, पण याचा आत मधी नाही हो गेला. यांनी प्रयत्न रातभर केला, पण याचा आत मधी नाही हो गेला. बघा बुवा, पहिल्यांदा मी हे सांगते की माझा कार्यक्रम मी जिथं जिथं कार्यक्रम करते, माझा वर्ग फक्त माझा कार्यक्रम तरुण वर्गासाठी नसतो. महिला मंडळ जी म्हातारी माणसं आहेत त्यांच्यासाठी आणि तरुण मंडळी ह्या सगळ्यांना तिन्ही तिन्ही वयोगटातील या लोकांना एकत्र घेऊन मी कार्यक्रम करते. नुसतं चावट नाही. असेही कार्यक्रम आलेले आहेत की सत्तर हजार देतो, ऐंशी हजार देतो, पण आम्हाला त्या लेवलचा कार्यक्रम पाहिजे.
हे ही वृदाली दळवी करत नाही, खास महिलांसाठी. आणि जी म्हातारी माणसं आहेत, तरुण वर्ग तर मजा करून जातोच, पण या लोकांसाठी मला मागणी आहे, म्हणजे कार्यक्रमाची मागणी आहे हो, नाही तर त्याच्यात पण बुवा काहीतरी धरतील, हिला मागणी आहे. हा, कार्यक्रमाची मागणी आहे बुवा. हा, आता यांनी प्रयत्न रातभर केला, कसला चोरी करायचा, शेरमध्ये गायलंय. हा, यांनी प्रयत्न रातभर केला पण याचा आतमध्ये नाही, याचा एक पण सवंगडी आतमध्ये नाही गेला. यांनी प्रयत्न नाही केला पण याचा एक पण आतमध्ये म्हणजे घरात एक पण गेला नाही याचा सवंगडी. हा, नाही तर तुम्ही म्हणाल याचा काय, याचा आतमध्ये काय नाही गेला. हा, पहिला क्लिअर करते, याचा जो सवंगडी आहेत ना त्याच्याबरोबर सवंगडी असायचं ना, ते एक पण आत नाही. रातभर प्रयत्न, ऐ बुवा रातभर प्रयत्न केला पण ह्याचा आतमध्ये काय गेला नाही सवंगडी. कोण सवंगडी? बुवा विषय पटवून दिलेला आहे. जे काय बोलायचंय ना ते शास्त्रातच बोलायचं, इतर वायफळ काय बोलाल ना तर दुसरी बारी फक्त माझीच असं लक्षात ठेवायचं. हा, काय म्हणते बघा, घडविण्यात काळाला आम्ही लपून पहारा केला, घडविण्यात काळाला आम्ही लपून पहारा केला. यांनी प्रयत्न रातभर केला पण याचा आतमध्ये नाही हो गेला. यांनी प्रयत्न रातभर केला पण याचा आतमध्ये नाही हो गेला. घडविण्यात काळ्याला आम्ही लपून पहारा केला, घडविण्यात काळ्याला आम्ही लपून पहारा केला. यांनी प्रयत्न रातभर केला पण याचा आतमध्ये नाही हो गेला. यांनी प्रयत्न रातभर केला पण याचा आतमध्ये नाही हो गेला. यांनी प्रयत्न रातभर केला पण याचा आतमध्ये नाही हो गेला.
यांनी प्रयत्न रातभर केला पण याचा आतमध्ये नाही हो गेला.
दह्या दुधासाठी करतो हा चोरी, देतो आम्हाला त्रास,
देतो आम्हाला त्रास, देतो आम्हाला त्रास,
फोडून माठा मालाचा या करतो बघा हा नाश.
करतो बघा हा नाश, करतो बघा हा नाश.
रोजचाच धंदा सांगू कितींदा काळ्याच्या मायेला, रोजचाच धंदा सांगू कितींदा काळ्याच्या मायेला. यांनी प्रयत्न रातभर केला पण याचा आत मधी नाय हो गेला. यांनी प्रयत्न रातभर केला पण याचा आत मधी नाय हो गेला.
यांनी प्रयत्न रातभर केला हो याचा आतमध्ये नाही हो गेला. यांनी प्रयत्न रातभर केला हो याचा आतमध्ये नाही हो गेला.
मोडा या खोड्याची मिळून साऱ्या गुपचूप दडून बसलो.
गुपचूप दडून बसतो, गुपचूप दडून बसतो.
घालमेल पाहून साऱ्यांची मनामध्ये लय हसलो.
मनामध्ये लय असलो, मनामध्ये लय असलो.
झाली ना हिम्मत कळाली किंमत कामाचा नाही चेला. झाली ना हिम्मत कळाली किंमत कामाचा नाही एक चेला. यांनी प्रयत्न रातभर केला, यांनी प्रयत्न रातभर केला पण याचा आत मधी नाही हो गेला. यांनी प्रयत्न रातभर केला पण याचा आत मधी नाही हो गेला.
याचा आतमध्ये नाही हो गेला. यांनी प्रयत्न रातभर केला हो याचा आतमध्ये नाही हो गेला.
गवळण झालेली आहे.